राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. To be or not to be, जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. जगावं लाचार आनंदानं की फेकून द्यावं हे देहाचं हे लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह. आता ही नट सम्राटमधली ओळ तुम्हाला सांगायचं कारण म्हणजे to be or not to be, जगावं का मरावं ना असा प्रश्न अशा पुरुषांच्या मनात आहे, अशा युवकांच्या मनात आहे की आपली प्रियसी आपल्या व्यतिरिक्त दुसऱ्याशी कुठं कनेक्टेड आहे का, कुठं जोडलेली गेलेली आहे का, किंवा जी विवाहित आहेत, लग्न झालेली जोडपी आहेत, नवऱ्याच्या मनात असं भूत शिरलंय संशयाचं की आपली पत्नी आपल्या व्यतिरिक्त कुठं काय लपडं आहे का नाही. ते सावधच असतात तुम्हाला सांगतो, पण त्यांना काही योग्य क्लू मिळत नाही किंवा काय नाही. आणि लफड्याचं म्हणतात की सगळ्या स्त्रिया काय लफडी करत नाहीत तुम्हाला सांगतो, ठराविक करतात, त्याचं पर्सेंटेज कमी आहे, पण बऱ्याचशा बहुतांश स्त्रिया ह्या आपला प्रपंच अतिशय काटेकोरपणे करून किंवा आपल्या नवऱ्यांच्या आपल्या मुलांच्या तितका जीव स्वतःचं जीवन आ अख्खं त्याच्यात घालतात. त्या महिलांसाठी मला आजचा एपिसोड करणं गरजेचं वाटलं. ही घटना आमच्या गावापासून अगदी जवळ घडलेली आहे. डिकसळ तालुका कर्जत जिल्हा अहमदनगर या ठिकाणी दत्तात्रय सूर्यवंशी ही व्यक्ती दोन तीन एकर जमीन आपली, पण जमीन कमी असल्यामुळं काहीतरी जोडधंदा असावा म्हणून कृष्ण नावाचा एक पोरगा आहे त्यांचा. कृष्ण नावाचा पोरगा पिंपरी चिंचवडमध्ये व्यवसायासाठी गेला आणि ही त्यांनी व्यवसाय असा निवडला की त्याला काय पैसे लागत नाहीत, म्हणजे पैसे लागतात, भांडवल लागतं, पण एज्युकेशन लागत नाही. ओळख, मितभाषीपणा, गोड बोलणं असलं की ते जुळून जाते. व्यवसाय होता चपात्या पुरवण्याचा, हॉटेलला, मेसला, तुम्हाला सांगतो काही कंपन्यांच्या दुपारचं जेवण मिल प्रोव्हाइड करतात त्यांना, असं ते चपात्या पुरवायचं. किंवा काही मग हे मेसवाले पण असायचे, मंथली जेवणारे, दोन टाईम जेवून जायचे. अशा प्रकारचा चपात्या बनवण्याचा त्याचा व्यवसाय होता आणि तो इतका चांगला जम बसला की त्याच्यात त्यांनी अजून एक दोन एकर जमीन बी घेतली. माणसाला जर व्यसन नसन, बाईचा नाद नसन, दारूचा नाद नसन, आकडं लावायचा नाद नसन, जुगारीचा नाद नसन, तर तो शंभर टक्के चार पैसे जोडतोच आणि कमवून दाखवतो. आणि मी म्हणतो कमवायचं बट पडू तिकडं, पण त्याच्यावर जेव्हा वाईट टाईम येईन तेव्हा ते पैसे त्याला उपयोगी पडतात, एवढी मा गोष्ट मात्र नक्की आहे. हे दत्तात्रय सूर्यवंशी आहेत, ह्यांना मुलगा तर ते चपात्या बनवायचा व्यवसाय करायचा, पण त्यांना एक मुलगी होती आशा नावाची, जी आपण थंबनेलमध्ये बघताय आता. ही आशा नावाची मुलगी चुनचुनीत मुलगी, दुहेरी हाडाची, दिसायला देखणी, अगदी ठसकेबाज अशी मुलगी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्यावर तिच्या आईने आणि बापाने संस्कार चांगले केले होते आणि पोरगी बी चांगलीच होती, त्यात काय वाद नाही. हिचं लग्न दोन हजार सत्तावीस मे दोन हजार पाचला लग्न झालेलं आहे बघा. आणि लग्न झालं त्यांनी तो बालिंगा पकडला आहे, त्यांना बालिंगा गावला आहे. किंवा आता बघताना बाईचा पोरीचा बाप हा चांगलाच बघतो, पण काय काय अवलादी थोड्या निघतात विचित्र. त्याच्यातली एक अवलाद त्यांना गावली आणि ती अवलाद होती पेडगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. पेडगाव ते ऐतिहासिक स्थळ आहे, तिथे बहादूरगड नावाचा किल्ला आहे. छत्रपती संभाजी महाराजांना पन्हाळगडावरून पकडून तिथं आणलं होतं बघा, ते ते पेडगाव. आणि तिथं त्यांचं हलाहल केलं होतं ते पेडगाव. आता हे पेडगावला त्यांना ते <clears throat> Gorakh Deshmukh, Gorakh Shivram Deshmukh ह्या माणसाशी, ह्या गोऱ्याशी तिथं लग्न लावून दिलं दोन हजार पाचला. आता त्यांना दोन मुलं झाली, विनायक आणि वैभव. बघा स्टोरी फार इंटरेस्टिंग आहे. त्या आशा आणि गोरख ह्यांना दोन मुलं झाली, वैभव आणि विनायक. आता ही दोन मुलं झाल्यानंतर ती नवऱ्याला म्हणली, बाबा आपलं बी काही इथं बागत नाही काय नाही, मला हा जो चपाती बनवायचा व्यवसाय ह्याची पूर्ण माहिती आहे. हां, आणि कसं असतं, पाच पन्नास हजार भांडवल तो आज कोणाकडे बी तुम्हाला सांगतो, किती गरीब असून द्या त्यांना छोटं कर्ज मिळतं, कामाला गेलं तरी हजार एक रुपये रोज येतो, आठशे रुपये रोज घरात येतो. म्हणजे हा करण त्याला काही कमी नाही आणि नाही करण त्याला सगळं जग मागेलं आहे, त्याचा काही विषय नाही समजा, ती त्याचा अवघड आहे. पण करण काही करा तुम्ही, चार पैसे मिळतात. त्याला तिथं बायकोचं म्हणणं पटलं, मग त्यांनी तिथून शिफ्ट झाले डायरेक्ट पुण्यात. आता पुण्यातला जो साईडचा एरिया आहे, मुंबई हायवे जातो बघा शिक्रापूरवरून, तो चाकण परिसर, Chakan M I D C पण फेमस आहे, मोठमोठ्या कंपन्या आहेत तिथं, महिंद्राची कंपनी आहे, वोक्सवॅगनची कंपनी आहे, मोठा एरिया आहे तसा. ह्या चाकण परिसरामध्ये दोघांनी चपात्या पुरवायचा सेम असं टाकलं, म्हणजे हॉटेल तिथल्या कंपन्यांना काही ही त्यांनी चालू केलं. आणि काही नसलं तरी जीवनावश्यक वस्तू तुम्हाला माहिती आहे काय, हां लय एखाद्याकडे तो बंडलाच्या थापी लावून त्याच्यावर बेडवर त्याच्यावर झोपतोय, पण ते काय कागद खाणार आहे कधी नोटा, त्याला अन्न लागणारच ना, ही जीवनावश्यक वस्तू आहे. त्याच्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की ही न बुडणारा व्यवसाय किंवा असा आपला व्यव आपला ह्याचा नाव्याचा व्यवसाय बघा, दाढी उगवणारच आहे, त्याला काही मरा नाही का, तसं ही जेवण ही भूक ही लागणारच. त्यांनी व्यवसायात तितकी भरभराट केली. त्या ब ह्याच्यामध्ये आशाबाई आणि गोरख ह्या दोघांचंही योगदान मोलाचं आहे, काय त्याच्यात वाद नाही. आणि त्या आशाबाई अशी होती की प्रपंचवाहिक मुलं इंग्लिश मिडियमला टाकलेली, म्हणजे एक ब एक सुसंस्कृत तरुणी कशी असते, स्त्री कशी असते बघा. आणि ती तिचा जो स्वभाव होता हा मितभाषी किंवा बोलका किंवा असं काय अवघड, एखादं लय वाईट विचार घेऊन आला ना त्याला म्हणणार काय दादा काय देऊ तुम्हाला, दादा म्हणलं की ते निम पंचर होतं, ती मग नियाळतं त्या बाईला किंवा काय वाईट नजरेवर लय पंच्याण्णव टक्के देणार ठेवा, पण त्याला दादा म्हणलं ना की संपला विषय. हां, म्हणजे जसं आपण एखादा रिक्षावाला असा यू पी बिहारचा, त्याला ते आपल्याकडचे मराठीतले मुलगी म्हणलं ना भैया असं कर, भैया म्हणलं की आलं भाऊ, हां, मग ते असा विषय असतो, तो माणूस निमा पंचर होतो. आता विषय असा आहे की ही जी आशाबाई आणि गोरखे ह्यांनी हा व्यवसाय बाराबारीला आणला, त्यातून चार पैसे जोडले, कृप कुटुंब व्यवस्थित चालवलं तिने. आणि त्या चार पैसे जोडल्यानंतर त्यांनी दोन हजार चौदामध्ये सहाशे स्क्वेअर फूट जागा विकत घेतली. तुम्हाला सांगतो, सहाशे स्क्वेअर चाकणच्या परिसरामध्ये. बरं, तेवढी नुसते घेऊन थांबले नाहीत की एक वर्ष थांबले. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी बांधकाम करायला सुरुवात केली. बांधकाम एका एक एका एक अशा म्हणजे कमी जागेत पण उंच काम नेता येते जिना टाकल्यावर. पाच खोल्या अक्षरशः भाड्याने दिल्या आणि स्वतःला सुद्धा दोन तीन खोल्या चांगल्या प्रकारच्या ठेवल्या राहायला बांधकाम केलं, फक्त ह्या चपाती विक्रीच्या पैशातून. स्टोरीचा भाग दोन मिनटं बाजूला राहून द्या, पण एखाद्याला समजा काहीतरी व्यवसायाची जर काहीतरी करायची इच्छा असेल तर ह्या ह्या व्यवसायाकडे चपाती बनवण्याच्या तुम्ही शंभर टक्के वळू शकता, त्याच्यात तुम्हाला अपयश येणार नाही याची मी खात्री देतो. हां, कष्ट असून द्या, त्या पोचवणं असून द्या, सगळं असून द्या, पण मागणी आहे आणि मागणी आहे तिथं पुरवठा वाढलाच पाहिजे. आपला मराठी माणूस असा सधन संपन्न झालाच पाहिजे, टेन्शन नाही काय करायचं. आता तुम्हाला सांगतो, हे सगळं चालू असताना दोन हजार पंधरामध्ये चार खोल्या दिल्या बाबा भाड्याने. काय होतं, माणसाचं एकदा ग्रह म्हणा फिरलं म्हणा किंवा आत्तापर्यंत दोन हजार पाचला लग्न झालं आहे, दोन हजार पंधरा त्याच्यानंतरचा काय काळ निघून जातो. आणि साधारण दोन हजार सतरापासून कोरोना पिरियडच्या आधीपासून काय ह्या ह्यांना पैसे बिशे भरपूर होते. आता तो जो गोरे, त्या गोऱ्याच्या मनात अवदसा शिरली. आता अवदसा कसल्या स्वरूपात तुम्हाला सांगतो की आपली बायको गिरायका संग लय बोलती, कस्टमर संग लय बोलती, ह्याची त्याला जळफाट व्हायचा. बरं, ती दागिनं घालणार, मेकअप करणार, त्याचा त्याला राग यायचा. ह्याला म्हणतात संशय प्युअर. हा, तो संशय बघायला मला आयला ही एवढं बोलती, ही कोणाच तरी काहीतरी असलंच पाहिजे बरं का असं. आणि त्याच्यामध्ये त्याला जोड बसली नाईन्टीची. नाईन्टीची मांडल्यावर काय होतं की दिवसभर तरी त्याच्या डोक्यात असला, तीन वाजता चार वाजता त्यांनी फोन करते, कोणासंग बोलत होती विचारायचा, काय होत इकडं संध्याकाळी नाईन्टी पिऊन आला असे फोन दे, फोन घ्यायचा, ते आउटगोईंग कॉ कॉल कोणते आहेत, इनकमिंग कोणते आहेत. तर बरेचसे नंबर हे ज्यांना चपात्या बरोबर त्यांना माहिती आहेत ते माहिती आहेत, पण जे समजा अनोळखी नंबर असला काय, त्या अनोळखी नंबर हा कोणाचा आहे, ते ते ट्रू कॉलरला नाव बघायचा, त्याला कॉल करायचा. ते कोणाचा, ते म्हणला साहेब मी मेसची चौकशी करायला आलतो किंवा ही असा रोज. आता एखाद्या संग त्या बाईचं समजा लपडा असलं तर ती अनेक वेळा त्याचं हे दिसल ना, म्हणजे ट्रान्झॅक्शन फोनचं ये जा, तसलं काहीच नाही. एक एक नंबर एकदाच, तो काय परत दिसत नव्हता.
पण ह्याला काय हे होत नाही, तो तिला सारखा संशय घ्यायचा, शिवीगाळ करायचा, मारहाण करायचा, मुस्काडीत हाणायचा. एकदा तर त्याने अशी मुस्काडीत हाणली की तिचं जे कानातलं डोले त्याची ती पिन आहे तिच्या गालात शिरली होती. बऱ्या बऱ्याचशा स्त्रियांना अजूनही या नवऱ्याचे मारहाण सहन करतात, ह्यांची दारू सहन करतात आणि त्या नवऱ्याला बी सहन करतात. जरा वेळ काळ इकडे तिकडची परिस्थिती बघा काय, कारण माझं तर मन येऊन नवराच बदला, घटस्फोट द्या त्याला कायदेशीर. हा ही जाऊन द्या, यांना सांभाळण्यात मोकारी अर्थ नाही, पेताड खाताड असल्यानंतर यांना जाऊन द्या, तुम्ही वाट मोकळी करून द्या. त्यांनी स्मशानाची वाट धरलेली आहे, तुम्ही तुमचं आयुष्याचं बरबादी करून घेऊ नका. बा बावाची चर्चा करा, आईबापा असतील ना सोडून द्या हे नवरी, तुम्हाला सांगतो. पण तुम्ही उगाच आपलं कुळ राखायचं, जातीचं आपल्या जातीचं म्हणा किंवा आपल्या आईबापाचं नाव राखायसाठी प्रपंच करताय, पण लय अवलादी बेकार लय त्रास आहेत काय काय तर. हा तर आमच्या गावात तर एक ड्रायव्हर होता, एक अवलाद अशी होती की बायको विश्वास नाही, आणि बायको चांगली, बायको विश्वास नाही म्हणून अकरा वाजता जर हा कामाला गेला तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तो कामानुसार त्या बायकोला कोंडून कुलूप लावून जायचा. हा चार पाच वेळा त्याला प्रकार केला, पण शेजाऱ्या पाजाऱ्याच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी त्याला चांगला हाग्यादम टाकला. असं केलं तर आम्हाला पोलीस स्टेशन जावं लागेल. आणि तो विषय त्या बाईला आता म्हणजे संडास बाथरूम बाहेर असल्यावर लगीला आलं काय झालं काय करायचं त्या बाईने तुम्हाला सांगतो. आशानीची अवलादीसुद्धा महाराष्ट्रामध्ये अजून झाला आणि त्यात याचं लय मोठं दुःख आहे मला. हा आता विषय असा आहे, ही आशान गोरख ह्यो संशय गेला लागल्यापासून ह्याला असं वाटलं आयला मला त्याचा ठोक्या सापडा ना मला त्याचा कोण आहे काय आहे ती, आणि ती मग तिच्यात बदल पडला नाही. आता ही सारखं तुम्हाला सांगतो एक एक सारखं रिपीट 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 रोज रोज या त्रास म्हणला ना की लय अवघड आहे. आणि हा कार संध्याकाळी सात साडेसात वाजल्या आणि ह्याने एकदा नाईन्टी किंवा एक क्वार्टर टाकाल्ली की होतं काय, मनात जे विचार आहेत ना त्याच्या आत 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 ऑटोमॅटिक थोडासा दहा टक्के कॉन्फिडन्स तयार होतो होतो ही खरं आहे. हा जी बोलू का नको बोलू का नको तो डायरेक्ट फाडकून बोलणार. ते तर तुम्हाला सांगतो काहीतरी वाचकून बोलून मार्क खात्यामध्ये हेच कारण त्याला सांगतो. मागं सरून लोक टोला टाकी त्यात हॉलबाडून पडतं ती का ती वाईट बोलतं, ती घाण बोलतं, त्याचा माइंडवरचा कंट्रोल सुटतो, कारण मेंदूमध्ये अल्कोहोलनी बधीर झालेला असतो मेंदू तो. हा याला वाटतं मी लय डॉन बिन काही नाही, तुम्हाला सांगतो अंडर पॅन्टला सुद्धा यांच्या बिळा असतात, लय अवघड आहे. आता ही अशा बाईने त्रास सहन केला केला, मुलं थोडी मोठी झाली, त्या मुलांनी त्या आईला आधार केला, घाबरू नको तुझ्या मागं आम्ही दोन्ही मुलांना, कारण आपापल्या मुलांना आपापल्या आई माहीत असती सगळ्या पा गा घरातला विषय हा, गाऊ नको. बापाची चूक त्यांना स्पष्टपणे दिसायची, तिचं रडणं कडणं, मग तिचा मुलांचा कॉन्फिडन्स आल्यानंतर त्या महिलेने धाडसाने ह्याला थोडंसं प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. हा मस्त ते नवराचे, पण काय आता कापून खाता का त्याला, काय करता त्याला, कवर सांभाळून घ्यायचा. मग ती अरे म्हणली की ही का रे म्हणायची, भांडणं वाढायची. आणि हा नाही तर विषयच संपला. हा नाही तर म्हणले ही दुरी हाडायची, तुम्ही फमनेलमध्ये बघा भाऊ, ती मग मारकुडं ती हिने जर चांगला रेट दिला तर ती पार दिसाडाकडे जायचं, क्वचित न्यायची त्याला मागायची, लांब तुटाक तुटाक बोल वास येतोय, गामाचा सुद्धा वास येतोय, असा विषय असतो. ह्यांची भांडणं वाढता वाढता ह्याला हातबल झाला हे गोरख पैसा जवळ, काय करावं काय करावं. मग यांनी असं डोकं चालवलं, की जास्त पियाला लागला आणि जास्त पियाल्याच्या नादात चार मित्रांच्या, त्याचा एक मित्र होता, त्या मित्राला त्याने जे दुःख बोलून दाखवलं, एक कोटर अजून झाल्यावर म्हणला आयुष्याचा लय म्हणला लय त्रास काढला म्या, मी सगळं ते आज आज पिणारचं कसं असतं, तिचं काय श्रेय नाही म्हणतो, बायकोचं काय नाही, सगळं मीच केलं, जागा घेतली, बिल्डिंग बांधली, मरणाच्या पार्सल पुरवली, सगळं मी केलं. बायकून फसवलं आपल्याला, बायकोचं कुठंतरी लफडं आहे, तिला सारखं फोन येतात, असं होत्यात तसं होत्यात, त्याच्यामुळं मी आणि बोलायला गेलं की ती माघारी भेटते, पोरं काय बोलत नाही, मी तिला संपण्याचा निर्णय घेतला, आपण एखाद्याला पैसे देऊ बाबा, आपण सुपारी देऊ, पण हिचा काटा काढायचा. आता समोरचा गुंड जे मित्र जे होता तो गुंड प्रवृत्तीचा होता, ध्यानात ठेवा. आयला मला आता चाकण परिसरामध्ये सगळी लोक आहेत तुम्हाला तो आत आणि पोलिसांना सगळे रेकॉर्डवरचे गुन्हेगार पण पोलिसांना बरेच माहिती आहेत, रेकॉर्डवरचे गुन्हेगार होता तो, त्यांनी त्याला म्हणला किती माल देणार, मी सोय लावून टाकतो. मग त्या दारूच्या नशेत यांनी एक लाख रुपयाला सुपारी दिली. आता हे ते गुंड मित्र आहे तो कोण आहे बघा, त्याचं नाव आहे रोशन भगत, मेन आरोपी, देवानंद मनवर आणि किशोर मुंडे हे तीन मित्र, ह्या तिघांना त्यांनी सुपारी एक लाख रुपयाला दिली, काही ॲडव्हान्स दिला आणि त्यांना म्हणले लवकरात लवकर हिला संपवा. यांनी डोकं काय चालवलं बघा आता. सव्वीस ऑगस्ट दोन हजार बावीस ह्या दिवशी दोन दिवसांनी आपल्याला मर्डर करायचा आहे त्या महिलेचा, पण चाकण परिसरात आळंदी ते चाकण ह्या रोडवर वन विभागाची जंगलाची जंगलवाजा जमीन असते, वन विभागाची दोनशे दोनशे एकर जमिनी, पण त्यात काट्या कुट्या शेरडा करडं चढणार, तिथं काय कोण अतिक्रमण करत नाही, कारण सरकारची प्रॉपर्टी असती, तिथं रेट त्यात येऊन दांडक्याने लगेच पोलीस. त्या वन विभागाच्या जमिनीमध्ये यांनी जिला मारायचं त्या आशाला, त्या आशा देशमुखला मारायचे, त्या आशा देशमुखसाठी सहा बाय पाच असा खड्डा खांदून ठेवला तिघांनी, पैसे मिळाले. हा खड्डा बिड्डा खांदला मस्तपैकी, म्हणले आता नुसती बॉडी टाकायची आणि बुजवून घ्यायचं. एका साईडला झाडापाशी खोर असतं बुजवायचं, ती सुद्धा लपून ठेवलं. तारीख उजाडली एकोणतीस ऑगस्ट दोन हजार बावीस ह्या दिवशी नवऱ्याला म्हणली मुलं त्या जेवणामध्ये गोळी आपले औ औषध टाक भुंगीचं, मुलं झोपली लगेच. यांनी बरोबर त्या दिवशी प्याला नाही काय नाही, बायकोला वाटलं आयला लई जाग्यावाला ही वास तसं, सगळे झोपले असते. रात्री दीड वाजता ती ती सुद्धा थोड्या औषधाच्या गुंगीच्या औषध अंमलाखाली असताना हे तिघंजण त्याने दार उघडून आत घेतले. दीड वाजता रात्रीच्या नायलॉनच्या दोरीने तिकडं दोघं इकडं दोघं, आता चौघं जण म्हणजे बाई काय करणार आहे, गळा दाबून त्या आशाची हत्या केली. आशा बाईला आशा देशमुखला मारल्यानंतर यांनी मोठ्या पोत्या दोन पोती घातली, ती महिला घातली आणि ॲक्टिवाच्या तिथं मध्ये बसावली, तुम्हाला सांगतो पोत्यासकट पाठीमागून घेतली. आणि त्या परिसरात राहणाऱ्या माणसाला जे पेट्रोलिंगला जे पोलीस असतात ते कुठं असतात, कुठल्या चहाच्या टपरीवर रात्रभर चालतात, कुठं थांबतात, कुठं काय, ह्याची सगळं टेली असतं. गुन्हेगाराला तर सगळी माहिती राहते. पोलिसांना चुकून परत खुशकेच्या मार्गाने त्यांनी बरोबर तो आळंदी रोडवरचा खड्डा गाठला. त्या खड्ड्यामध्ये ती बॉडी टाकली आणि तिथूनच्या पुढं दोन मोटरसायकलवर गेली ती फिरली माघारी. नेहमीप्रमाणे ह्यांनी त्यांचं त्यांचं राहिलेलं पैसे देऊन टाकलं, काय असते ती. ह्याला वाटलं खून पाचला. पण आता सगळे पाहुणं रावळे ही ती म्हणताना नाही बायको कुठे आहे, बायको कुठे आहे. मग दोन दिवस थांबला. एकोणतीसला त्यांनी खून केला, एकोणतीस ऑगस्टला, आणि एक सप्टेंबर दोन हजार बावीसला हा तिथल्या स्थानिक चाकण पोलीस स्टेशनला गेला बा. चाकण पोलीस स्टेशनला गेल्यावर त्यांनी मिसिंगची तक्रार दाखल केली. पण हा पियाताडाच पोलीस स्टेशनला क्लिअरमध्ये गेलता. तिथं म्हणला रात्रीच्या दोन वाजता माझी बायको घर सोडून निघून गेली, घरातले दागिने बिगिने नेल्या सगळे, आणि चाकण चौकामध्ये तिला एका फॉर्च्युनर गाडीमध्ये बसून जाताना बघितलं. बरोबर, कुठलं हॉटेल पुढं बघितलं, काय बघितलं तेवढं सांगता येत नाही. पण लोक लोक कोण म्हणतात, लोक म्हणजे तिथं टपरीवाला म्हणला असं का. पोलीस तुम्हाला सांगतो एक एक शब्द पोलिसांना जपून वापरायचा, कारण खोटं बोलला ना की खोटं बोलायला लक्षात ठेवावं लागतं. टपरीवाला मानला की एक जणांनी लगेचच मोटरसायकल त्याला बसावला. नवीन आता कॉन्स्टेबल झालेले आहेत काही ह्याच्यात, सिनियरने आदेश दिला ना याला मागं घे, कुठला ट टपरीवाला आहे बघ तिथं. गेली गाडी, गाडी गेली चाकांची, तिथं काय पाच मिनिटाचा रस्ता. पोलिसा संघ मागं एक जण म्हणले अहो डायरेक्ट टपरीवाला मानला पोलीस कॉन्स्टेबल, हा माणूस बायको चौकशी करा तुझ्याकडे आलता आणि तू फॉर्च्युनरमध्ये जाताना बघितलं असतो, त्याला सांगितलं का? नाही म्हणलं मी याला ओळखतच नाही. टपरीवाला काय खोटं बोलून ते खरंच बोलणार, कारण लाल त्याला माहिती आहे पोलीस आला म्हणजे लाफडा हे लाथाळ्याचा विषय आहे काहीतरी. त्याला मला बस मागं तू परत परत सिनियर आला आणि तिथं तर काही कुणी ओळखत नाही याला, नाही बघितलं म्हणले. परत त्याला सांगितलं तू फॉर्च्युनरचं ही स्टोरी का केली? सिनियरने विचारलं. नाही नाही लोक म्हणतो, लोक कोण नाव सांग. नाही मी चौकशी करताना लोक म्हणले ती गेली असते निघून. आता संशय याला फार जागा आहे हो, हे गोऱ्यामध्ये निम्मा मेंदू सोडलाच होता दारू पिऊन पिऊन. तू त्यांनी तुम्हाला सांगतो आलं की दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशन त्याला त्याला बोलवून घ्यायची, त्या दिवशी सोडला, परत दुसऱ्या दिवशी बोलवून घ्यायची, तेच प्रश्न फिरून विचारायचे, दुसरे अधिकारी विचारायचा, तिसऱ्या दिवशी परत फोन फिरून फिरून तेच. ही वैतागलं तीन दिवसातच. तिसऱ्या दिवशी हा नाईन्टी लावून आला आणि पोलिसांना म्हणतोय तुम्ही माझ्यावर अन्याय करताय, तुम्ही बॉडी करायची दिली सोडून आणि मलाच त्रास देताय, हे चांगलं नाही, मी तुमच्यासोबत तक्रार करीन, तुम्हाला न्यायालयात खिचीन, मी वकील देईन आणि मी काय कमी आहे का, आणि मी तिथला प्रतिष्ठित आहे, माझा व्यवसाय आहे, हेन तेन. बरं, पोलिसांनी त्याला, तुम्हाला आता सगळं <laughs> खरं सांगून उपयोग नाही, पण शुद्ध सात्विक छानपैकी शिवी न देता असा एक कार्यक्रम राबवला त्याचा छोटासा म्हणजे ट्रेलर थोडासा. आईला गडबडलंच ती म्हणलं बेकार आहे.
ती गेलं बा तिथून, म्हणले बोलवून त्यावेळेस यायचं, जातो आता. कारण पोलिसांनी त्यावेळी तीन दिवसापासून त्याचा जो मोबाईल आहे तो सिव्हिलन्सचा टाकला होता आणि कॉल रेकॉर्ड ते चेक करत होते. काम तपास चालू होता आतून, फक्त याची ट्रायल चालली होती. हा गेला, हा गेला घरी आला, बापाला म्हणला इकडे या तुम्ही अर्जंट या इकडं, माझा लय विषय नाही, तर मी तुम्हाला उद्या जीवन दिसणार नाही. त्याच्या बापाला म्हणला त्यो गोऱ्या आला, गोऱ्याचा बाप संध्याकाळी हजर तिथं. काय झालं? बापाला मला माझं चुकलं, मी म्हणला अशी मारून टाकली या तीन सुपारी देऊन एक लाखाला सुपारी दिली, आळंदी पैसे तो खड्डा आहे तिथं पुरून टाकली या एका खड्ड्यात. बाप म्हणला भाव ठेवा काय तू आता ह्याच्यातून निष्ठायचं कसं? आता बघा ही बाप पोराचं आणि पोर पोर बापाचं दोघं कच्चे बच्चे ये- म्हणजे एकच नाण्याचे छापा काटाई. ते एखादा गुन्हा घडल्यानंतर त्या गुन्ह्याला सपोर्ट करून तितकाच गुन्हेगार त्याला सह आरोपी म्हणतात, त्याच्यावर सुद्धा कलमन त्याला सुद्धा ठासलं जातं क- ह्याच्यामध्ये ध्यानात ठेवा. अजिबात कुणाला सपोर्ट करायचा नाही, कुठल्या आरोपीला सहारा द्यायचा नाही, आरोपीला आसरा द्यायचा नाही. उलटी त्याची बातमी त्याची नाही पोलीस स्टेशनला शंभर टक्के सांगायचं, तुम्हाला सांगतो. हा, तर आपण बी माणसाच्या पोटचं असं, कारण हे क्रिमिनल आहेत ना, ह्यांना सुट्टी नाही. तुम्हाला तो बिंदास माहिती आहे, तुम्ही काय नाही होत. आता ह्याला म- म्हणजे त्यांनी दोघांनी ठरवलं, म्हणले बाप म्हणला बावळातच नष्ट करायचं, बॉडी डिस्पोज करून टाकायची, मला नष्ट करून टाकायची. म्हणजे मग नष्ट म्हणजे काय करायची, मला जाळून टाकायची, पुरावा ठेवायचा नाही तर तो सापडणार म्हणला. रातोरात तुम्हाला सांगतो त्यांनी तिथून दांडकं जे हाणलं स्कूटरला, बरोबर पाच लिटर डिझेल घेतलं, त्या बॉडी ठिकाणी गेले, लाकडं दोन चार मुळ्या जिथं वाखारीत होते तिथून एक दोन खेपा टाकल्या, एक पाच पन्नास किलो शंभर किलो लाकूड आणलं. ते रात्रीची दीड वाजता त्यांनी ती सडलेली बॉडी तब्बल वीस दिवसांनी बाहेर काढली. ध्यानात ठेवा किती सडली खराब झाली असं बघा. त्या बॉडीला बाहेर लाकड रचून डिझेल बिझेल टाकलं त्याच्यावर, बॉडीमध्ये ठेवली आणि दिली त्या अशा बाजू बॉडी यांनी पेटून सडलेली बिडलेली अशी पोट पेटून दिली की म्हणजे कसं असतं काही का ना तुम्हाला सांगतो, म्हणजे ज्याचं नशीब म्हणा किंवा त्या बाईचं चांगलेपणा म्हणा, चांगुलपणा किंवा तिचं काय देवधर्माचं बिचारी सेवा करत असेल, काही का ना पुण्य कामाला येतं, कावा कावा येतं, जिवंतपण येतं, मरताना सुद्धा येतं, मेल्यावर सुद्धा येतं. निम्मी बॉडी जळाली की आला ना वरून पाऊस, पाऊस आला, एक अशी चळ आली, इस्तू तर पडला बाबा, म्हणजे इजलाच त्यो. आईला म्हणले आता अवघड झालं बाबा, आता म्हणले पावसात काय करू शकणार, चला आपलं. नाही मला तसं नाही, निम्मी खड्ड्यात टाका निम्मी तिकडं टाक. परत निम्मी त्यांनी वाड्या टाकला, म्हणला काही खाऊन घेईन आणि निम्मी वाडी इकडं टाकली खड्ड्यात. आले निघून. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पाच वाजताच उचलले यांना संशयित म्हणून, ह्यांना उचलले आणि मेरी आवाज सुनो हे हे एका विशिष्ट वाक्य आहे. आणि कधी योग आला तर पोलीस म- मामा आहे, त्या पोलीस मामाला म्हणायचं हे जरा मेरी आवाज सुनोचा एक मला हातात वजन बिजन बघू द्या हो.
प्युअर चामडा असतं तुम्हाला सांगतो, जो पट्टा आहे त्याला बक्कल असतो पुढं. हा मेरी आवाज सुनो त्याचा तो शेवटचा जो भाग आहे ना तो अशा प्रकारे लागतो की तिथली जी जागा काळी निळीच होती, रक्त सांगाळतं डायरेक्ट. पाठाड बघून टिंगराव मांड्याव वाईट. मेरी आवाज सुनो ज्यांनी पाहिले त्यांना कबुली म्हणजे इतकं सोपा विषय नाही. हा त्या पोलीस स्टेशनमध्ये तिथं काय तुम्हाला चहान राईस प्लेट आणि नमस्कार आणि चमत्कार अजिबात नाही. जाड बिथाड बांधतात नीट बघा, व्हॉइस प्रूफ खुली असते आता तर. अजिबात क्राईम करू नका, माझं ऐका येड्यास तुम्ही. हा तुम्ही चुकाचुकी जागणार. अर्धी ना तत्कूर खा, पण चोरीचा चपाती नको आणि शिंदळकी नको. हा ह्या दोन्हीमुळं तुम्ही वाटोळं होणार तुमचं. आता विषय असा झाला की ह्यांनी तर सांगितलं होते मित्र न मित्र उचलले सगळे, त्याला काही क्राईम होते गुन्हेगार होते. एक गुन्हेगार पळाला होता, तो गुन्हेगार सापडला ह्याच्यामध्ये म्हसवडमधून, सातारा जिल्ह्यात म्हसवडमधून तो मनवर आहे ना, तो तिथून फार फिल्मी स्टाईलने त्याला घेतला ताब्यात, सगळे सापडले. आता हे जे आरोपी आहेत हे झाले तीन आणि दोन पाच, पाच जण. ह्या पाच जणांना सर तीनशे दोन, चौतीस, दोनशे एक, दोन तीन कलम लागली, पुरी टाकली तुम्हाला सांगतो पोलिसांनी, आणि त्यांना अटक केली, त्यांना जेलमध्ये पण पाठवलं. विषय असा आहे ह्याच्यातून एवढं घ्या की पोलिसांनी त्या महिलेचा जो फोन होता ह्याचे ऑल कॉल डिटेल्स अगदी एक वर्षापासूनचे त्यांनी चेक केले. सदर महिलेला फोन बिन व्यवसाय तिचा चालू होता, ती गोड बोलायची, हसून बोलायची, सगळ्यांची व्यवस्थित बोलायची. त्या महिलेचा त्या आशाचा एकही कुठेही कॉन्टॅक्ट नव्हतं, कुठलं प्रियकर नव्हता, कुठला. अत्यंत पवित्र आणि सात्विक स्त्री होती, अत्यंत पवित्र. आणि त्या महिलेच्या वाट्याला या अशा प्रकारचा ह्यो बा बाडखाव आणि संशयामुळं हा विषय झाला आहे. फक्त आपल्या बायकोच्या बाबतीत संशय घेताना त्याला पुरावाही शोधा. ह्याला तर पुरावा तर काय कुठं गावला नाही, पुरावा असेल तर गोष्ट वेगळी, सगळ्यांच्या बाबतीत तसं असेल असं नाही, पण तुम्ही खात्री करून घ्या तरच त्या महिलेवर संशय घ्या, अन्यथा संशय घेऊ नका आणि कोणाचा जीव घेऊ नका. एवढी मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे. ह्या एवढ्या स्टोरीतून एवढंच घेतलं ना तरी महाराज लय झालं की आपली बायको आहे ना ही कदाचित चांगली असेल तर मेल्यानंतर तिला मारल्यानंतर तिला सोडून दिल्यानंतर तुम्हाला पश्चातापाची वेळ नको. ती वाईट असेल तर गोष्ट वेगळी, वाईट असेल तर घटस्फोट दे मी म्हणत, तिलाही मारू नका, घटस्फोट द्या. तू तुझी गाडी तुझ्या आईबापाकड जाऊन दे, तू विषय ठेवत नाही त्यांचा, जाऊन दे गाडी म्हणायचं, दुसरी करायची, गरिबाची करायची, दो एका पोराची करायची, कोणाची करायची, पण हिला नाही सुट्टी. मग हिने गट हिने जर असा विश्वासघात केला तर असा विषय. कारण बऱ्याचशा हत्या ह्याच्यातून करते. आजच्या बाग कसा वाटला, पटलं तर लाईक करा, नाही जाऊन द्या गाडी, त्याला काय आता हाय ती बरं आहे.